मजूर मिळत नसल्याने चक्क ग्रामसेवकच उतरले नळ दुरुस्तीच्या पाईपलाईन खड्ड्यांमध्ये. शासकीय काम थोडे दिवस थांब असे हल्लीच्या काळात शासनाच्या बाबतीत म्हटले जाते, परंतु सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी सदैव झटून काम करण्याची तळमळ असणारा शासकीय कर्मचारी ग्रामसेवक पी बी घुगे यांनी चक्क कामगार मिळत नसल्याने कामगार दिनानिमित्त तसेच भर जहागीर येथील ग्रामस्थांची तहान भागवण्यासाठी नादुरुस्त झालेल्या नळाच्या खड्ड्यात उतरून नळ सुरू करण्याचा प्रयत्न केला. रिसोड तालुक्यातील भर जहागीर येथील गावाला आधी शासनाचा जलस्वराज्य प्रकल्प होता, तर हल्ली शासनाच्या जलजीवन मिशनचे काम सुरू आहे. परंतु गावातील नळाला पाण्याची तीव्र टंचाई आहे, कारण जलस्वराज्य प्रकल्पाची पाईपलाईन एका खासगी दूरसंचार कंपनीने फोडल्याचं मुख्य कारण आहे. सदर कामासाठी मजूर मिळत नसल्याने ग्रामसेवक पी बी घुगे यांनी थेट पाईपलाईन दुरुस्तीचं काम सुरू केल्यानं अनेकांनी आश्चर्य व्यक्त केले. या अवलिया ग्रामसेवकांचे सर्वत्र सर्वत्र कौतुक होत आहेत. शासकीय कर्मचारी अधिकारी म्हटला की रुबाब वेगळाच असतो, कारण तो रुबाबात उभा राहून दुसऱ्यांना आदेश देतो. परंतु ताले तालुक्यातील भर जहागीर येथील ग्रामसेवक यांची ओळख काही वेगळीच आहे. गावातील ग्रामपंचायतमध्ये मागील एक ते दीड वर्षांपासून प्रशासक लागू आहे. त्यामुळे बहुतांश कामासाठी कुठल्याही लोकप्रतिनिधीशी संपर्काऐवजी थेट ग्रामसेवकांशी संपर्क केला जातो. हल्ली उन्हाळ्याची तीव्रता मोठ्या प्रमाणात वाढलेली असून गावातील दोन पाणी पुरवठा योजना विविध कारणाने बंद पडल्याने ग्रामस्थ पाण्यासाठी डोक्यावर हंडा घेऊन वनवन भटकत असून पाण्याच्या एका हंड्याचा शोध घेत आहेत. या संदर्भात ग्रामसेवक पी बी घुगे यांनी पाणी टंचाईवर मात करण्यासाठी जलस्वराज्य प्रकल्पाची पाईपलाईन सुरू करण्यासाठी पुढाकार घेतला. परंतु सदर पाईपलाईन एका खासगी दूरसंचार कंपनीने फोडल्याने पाईपलाईन दुरुस्तीसाठी मागील आठवड्यापासून ग्रामसेवक पी बी घुगे अथक परिश्रम घेत आहेत. पाईपलाईन दुरुस्तीसाठी अनेकदा मजुरांना कामावर लावले, परंतु थोडेफार काम करीत मजूर कामाला डच्चू देत आहेत. परंतु ग्रामसेवक पी बी घुगे यांनी हार न मानता तसेच कोणत्याही परिस्थितीत गावकऱ्यांना पाणी टंचाईतून मुक्त करायचे आहे असा निश्चय करून पाईपलाईनच्या पाच फूट खड्ड्यामध्ये स्वतःच उतरून पाईपलाईन दुरुस्तीच्या कामाला प्रारंभ केला. कारण मजुरांच्या भरोशावर मागील एक आठवडा गेला तरी सुद्धा काम पूर्ण होत नाही, त्यावर वरिष्ठांचे फोन हे वेगळेच. अशा परिस्थितीत गावातील सुमारे सात हजार ग्रामस्थांच्या पाण्याचा प्रश्न मिटवण्यासाठी मजुरांच्या भरोशावर न थांबता ग्रामसेवक पी बी घुगे यांनी आज एक मे या कामगार दिनी मजुरांच्या भरोशावर न राहता स्वतःच नळाच्या खड्ड्यात उतरून कामाला प्रारंभ केला. आपल्या कर्तव्याची जाण ठेवून फक्त मिळत असलेल्या पगाराचा विचार न करता सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी सदैव झटून त्यांना अनेक संकटातून बाहेर काढणाऱ्या ग्रामसेवक पी बी घुगे सारख्या व्यक्तीची प्रशंसा करावी तेवढी कमीच आहे. प्रत्येक क्षेत्रात ग्रामसेवक पी बी घुगे सारखे अवलिया व्यक्तिमत्व जन्माला आले तर शासकीय काम थोडे वेळ थांब असे जे शासनाप्रती म्हटल्या जाते त्या वाक्याची ओळख कायमची पुसल्या जाईल, एवढे मात्र निश्चित. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.